रावणापेक्षा कमी, बरोबर का? रावणाची संपदा किती? सप्तकोटी घरे शुद्ध काय. आम्हाला थोडंसं मिळालं, आम्ही बोटात घालतो, गळ्यामध्ये घालतो. ए माकडा, बजरंगबलीने सांगितलं मला आवाज येत नाही, जरा जवळ ये. जवळ आल्यानंतर कानाखाली एक दिली शेपटीची, गटांगळ्या खात खात देवाजवळ. त्या सत्यभामेला रूपाचा अभिमान होता बरं का. तेव्हा बजरंगबलीने सांगितलं, ही कोण दाशी? म्हणे सीता आहे. ही सीता कुठली आली? तिच्या दासीच्या सारखी सुद्धा दिसत नाही म्हणे, ही सीता कुठली? अहंकार नको, अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला.
धन्य धन्य सद्गुरु,
धन्य धन्य सद्गुरु, धन्य धन्य सद्गुरु. वर्ष राहिले फक्त 22 वर्ष. मुक्ताबाई 17-18 वर्ष, आपले सोपान काका 19 वर्ष, निवृत्तीनाथ 25 वर्ष, भगतसिंग 23.5 वर्ष, धर्मवीर संभाजीराजे 32 वर्ष, स्वामी विवेकानंद 39 वर्ष आणि जगद्गुरु तुकोबाराय 42 वर्ष आणि छत्रपती शिवाजी महाराज फक्त 50 वर्ष. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय या बजरंगबलींना शरण जातात, कारण यांची ख्यातीच अशी की देवांना सुद्धा कितीतरी वेळेला मदत केलेली आहे. बघू आला पुढे तर सांगतो. तेव्हा आपल्याकडे जो अहंकार आहे तो अहंकार तिळमात्र जरी होय अभिमान मेरू तो समान वाटे देव. आपल्याकडे भरपूर जमीन जमला पैसा गाड्या घोड्या माड्या असतील, किती असतील, रावणापेक्षा कमी, बरोबर का? रावणाची संपदा किती? सप्तकोटी घरे शुद्ध काय. आम्हाला थोडंसं मिळालं, आम्ही बोटात घालतो, गळ्यामध्ये घालतो, घालून या मताचं नाही, पण त्याचा अहंकार नको. तिळमात्र जरी होय अभिमान मेरू तो समान पर्वताप्रमाणे वाटतो आणि तो अहंकार गेला. एकदा अहंकार चक्राला झाला, सत्यभामेला झाला आणि कोण तिसरं कोण? गरुडाला झाला. आणि गरुडाला झाला. शेवटी देवानं ओळखलं की या तिघांना अहंकार झालेला आहे, या अहंकाराचं निरसन कसं करावं? तर बजरंगबली द्वापार युगामध्ये बसलेले होते प्रभू रामांची तपश्चर्या करत. त्या भगवंतानं सांगितलं गरुडाला, गरुडा जा, ते तिकडं महात्मे बसले आहेत तपश्चर्या करत, त्यांना बोलून ये. गरुडाला वाटलं मी देवाचं वाहन आणि मला ते माकडाला बोलवायला पाठवते, म्हणजे मनामध्ये अहंकार जागृत झाला. पण आता देवाज्ञा आहे, गेला आणि लांबूनच ए माकडा ए माकडा. बजरंगबलीने सांगितलं मला आवाज येत नाही, जरा जवळ ये. जवळ आल्यानंतर कानाखाली एक दिली शेपटीची, गटांगळ्या खात खात देवाजवळ. देवाला सांगितलं, देवा मारायचं होतं तर तुम्ही मारायचं होतं, त्याच्याकडे कशाला? नाही, एक काम कर म्हणे, जा आता परत जा आणि त्याला सांग प्रभू श्रीराम त्या ठिकाणी आहेत, तुला बोलावलेलं आहे. देवा मारायचं असेल, जीव घ्यायचा असेल तर तुम्ही घ्या, पण त्याच्या हातामध्ये नको. तुला काय करायचंय तू जा. घाबरत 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 गेला. प्रभू रामजी आलेले आहेत, तुम्हाला बोलावलेले आहे. ऐकल्या बरोबर इकडं देवाने अरेंजमेंट अशी केलेली आहे की सत्यभामेला सांगितलं तू सीतेचं रूप घेऊन ये, मी प्रभू रामांचं रूप घेतो. आणि चक्राला सांगितलं तू आपल्या गेटवर राखणदारी कर, राखणदारी कर. असं एका दगडात तीन पक्षी मारले. तेव्हा गेल्याबरोबर त्याने शेपटी अशी पुढे केली, प्रभू रामांचं नाव घेतलं, त्या शेपटीने पकडलं आणि हातावर धरलं आणि हातावर धरल्यानंतर उड्डाण केलं आणि वायुवेगानं, अगोदरच वायुपुत्र वायूच्या वेगानं लागलं का भाऊ? नाही नाही, वायूच्या वेगानं त्या ठिकाणी आलं आणि त्या गरुडाला पण मागे टाकलं, बरं का, गरुडाला मागे टाकलं आणि आल्यानंतर गेटमध्ये चक्र अडवायला लागलं, चक्राला गिळून टाकलं. आणि मग येऊन बघतात तर प्रभू रामचंद्र, पण सत्यभामा शेजारी बसलेली होती. त्या सत्यभामेला रूपाचा अभिमान होता बरं का. तेव्हा बजरंगबलीने सांगितलं ही कोण दाशी? म्हणे सीता आहे. ही सीता कुठली आली? तिच्या दाशीच्या सारखी सुद्धा दिसत नाही म्हणे, ही सीता कुठली? सत्यभामा एवढी लाजली. मग शेवटी रुक्मिणी मातेची शरणागती पत्करली आणि रुक्मिणी मातेने काहीच शृंगार केला नाही, फक्त पदर सारखा केला आणि तिथे येऊन बसली. हा आता सीतामाई बरोबर आहे. असं एका वेळेला तिघांचा अभिमान दूर केला तो माझ्या बजरंगबलीने. विठ्ठल विठ्ठल.
आज जर बघायला गेलो तर आपला उद्धार त्याच्यात आहे का? ज्याच्यासाठी मनुष्य जन्म मिळालेला आहे, कशासाठी मनुष्य जन्म मिळालेला आहे?
देव दिला देह भजना गोमटा, देव दिला देह भजना गोमटा.
देवे दिला देह भजना गोमटा. आम्ही तो काय सांगतोय, देवे दिला देह भोजना गोमटा. भजना आहे तो शब्द, पण कुठल्या भजना खरं याचा कधी विचार केला? आम्ही इथून व्यासपीठावरून कीर्तन करतोय, आम्ही स्वतःला कीर्तनकार समजतोय, चांगलं आहे, पण त्या कीर्तनाची मर्यादा काय, पथ्य काय? जोपर्यंत आम्ही जात नाही तोपर्यंत तुमच्या डोळ्यामध्ये धूळ भेटते. कीर्तनामध्ये कीर्तन सासू लावायच्या गोष्टी सांगण्यासाठी नाही, इकडच्या तिकडच्या गप्पा सांगण्यासाठी तर मुळीच नाही. काय नाही उद्धार पावायला काय कृपा करेल नारायणा, किंवा अत्यंत दुःखाची निवृत्ती परमानंदाची प्राप्ती कसं होईल ते सांगायचं तर सांगा, जेणेकरून अंतर्मूर्ती ठसावी श्रेयची ऐसी कीर्तन मर्यादा आहे. भाग्यवंतांनो, इथून कुठले व्यासपीठ आहे, नारदांची गादी आहे, या गादीवरून इकडच्या तिकडच्या गप्पा नकोच नको. कीर्तन चांग कीर्तन चांग होई अंग हरिरूपा, जेणेकरून आपल्या अंगामध्ये त्या भगवंताचा संचार होईल असं काहीतरी सांगितलं पाहिजे. कारण सगळेजण असतो काय मूळ स्वभावताच ते भजनशील आहेत, पण त्यांच्यावर जशी पेरणी करू तसं होईल नाही का? As you think so you become. Swami Vivekananda सांगतात, माऊली सांगतात, जो जे वांछील तो तिला हो.
तुम्ही जशी इच्छा कराल तसं. मग तसं भजन सांगितलं, देवी दिला देह भजन. कुठल्या भजनासाठी? आम्ही भजन कुठलं करतोय, करू नये तशातला भाग नाही, कीर्तन पण करू नये अशातलं भाग नाही, पण कीर्तनाच्या काय मर्यादा ते पण. तसं भजन वेगवेगळे राग आळवू नये अशातलं भाग आळवले पाहिजे. कारण लावणी मृदुंग श्रुतीटाळ गोष शेवू भ्रमराचा आवडीने आळवायचे, पण त्याच्यामध्ये अहंकार नको. आलेला एक दोन कीर्तने केली आमची कॉलर टाईट, आम्हाला कोणी बुवा बोलून पण त्याला आम्हाला महाराजच बोलले पाहिजे, नाही का? बुवा बोलले तर आम्हाला कमीपणा वाटतो, असा अहंकार नको. तेव्हा ते भजन कुठलं, एक दोन राग अडवले की आपण समजतो की झालं. पूर्वी राग अडवायची, जर लाईट गेली तर गेलेली लाईट तो राग अडवला की MSCBला फोन करायची गरज नव्हती, गेलेले लाईट पुन्हा यायची. त्या रागाचं नाव आहे दीपराग. दीपराग अडवायचा, गेलेले लाईट पुन्हा येणार. पाऊस पडत असला होम हवन यज्ञ करायची गरज नाही, तो एक राग अळवायचा. तो राग अळवल्याबरोबर धो धो पाऊस पडायला सुरुवात आहे. त्या रागाचं नाव आहे मेघ मल्हार. वस्तुस्थिती आहे. काही ऋषीमुनी संत महात्मे, तुम्ही नर्मदा परिक्रमेला गेले तर तिथे नर्मदेच्या काठावर सियाराम बाबा आहेत, 126 वर्षाचे. त्यांना जर आरती पेटवायची झाली, माचीसने नाही पेटवत, मंत्राच्या साह्याने ते अग्नी प्रज्वलित करतात. भगवंताने नारदांना अहंकार होता, मी श्रेष्ठ भक्त आहे, मी अत्यंत गायक आहे. मग भगवंताने ते ओळखलं आणि आपली पत्नी जांबवंती तिला सांगितलं एक राग गा. त्या जांबवंतीने राग अळवला. कुठला? भूप राग अळवला तुम्ही. साध सा सा रे ग रे ग सा रे ध सा सा रे ग प द प ग प ग द प ग प ध सा सा ध प सा रे ग रे ग रे ग सा रे ध सा. तो खडा खडक होता तो वितळला आणि नारदांचा विणा त्या खडकात बसला.
नारद येऊन बघता तर वीणा निघत नाही. म्हणे अडकला कसा? त्या रागाने म्हणे खडक वितळला. मग आता एक सोपं काम, तुम्ही राग आळवा आणि तो काढून घ्या. नारदाने बरेच राग आळवले पण जमत नाही. शेवटी परत त्या ह्याने आळवला राग आणि मग तो वीणा नारदांचा फसलेला काढून घेतला. म्हणजे अहंकार नको, अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला. आणि म्हणून काय भक्तीच्या त्या वाटा, महाराज सांगतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात की काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुवटा. आता भक्तीच्या वाटा आपण बघायला गेलो तर जगामध्ये अनेक भक्तिपंथ सांगितलेले आहेत. कोणी विचार करतो तीर्थयात्रा करणे म्हणजे भक्ती, कोणी विचार करतो रोज उपवास करणं म्हणजे भक्ती, कोणी विचार करतो काय काय वेगवेगळ्या प्रकार, कोणाची काय भक्ती असेल. तीर्थाटन करशी कापड्याची होशी परिवैष्णव न होशी जना, नाही का? महाराजांचा एक अभंग आहे नामदेवरायांचा, नामा म्हणे नाम केशवाचे घेशी तरीच वैष्णव, कीर्तन करशी पुराण सांगायची पुराणिकाची होशी परिवैष्णव न होशी जना, कीर्तन करशी कीर्तनकाराची होशी.
वैष्णवशी.
मग ते भजन जे सांगितलं, मला हे सांगायचं, ते कुठलं भजन? आईच्या गर्भामध्ये जेव्हा हा जीव होता आणि त्या आईच्या गर्भामध्ये ते अखंड अव्यात भजन सुरू होतं. 21,600 वेळा ते भजन सुरू होतं आणि जोपर्यंत त्या भजनाची रीत आपली जोडली जात नाही, आपली सुईनबाई असते तिने तो भजन तोडलेला असतो. नाल खांडली ना की ते भजन तुटते. आणि जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये एखादा श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ कृपाळ महात्मा येतो त्यावेळेस तो भजन परत जोडून देतो.
संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ,
हो, संत दर्शन हा लाभ पद्मनाभ जोडेला, उजळले भाग्याता अवघी चिंता वारली. संत दर्शन हा लाभ पद्मनाभ. जोपर्यंत आपल्या भाग्यामध्ये संत महात्मे येत नाही तोपर्यंत आपलं कोडं सुटलं जात नाही. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, माझ्या भाग्यामध्ये सद्गुरू आले.
धन्य धन्य सद्गुरु राव, धन्य धन्य सद्गुरु राव.
आपल्या भाग्यामध्ये सद्गुरू आल्याची प्रचिती, अनुभूती आणि साक्षात्कार. धन्य धन्य सद्गुरुराव, माझ्या देही दाविला देव, माझ्या देहाचे देऊळ केले, आत्मलिंगात स्थापिले, निर्गुणाच्या वळल्या वाती, सत्वगुणाच्या लाविल्या ज्योती, पंचप्राणाच्या आरती, मुक्ताबाई ओवाळती. भगवंत आपल्याला अनुभूती आली असेल, प्रश्नच मिटला जातो. पण नसेल आली You have to do it. कारण का मागुता हाची जन्म पावसी भोगिले सुकृत जाणसी हेतो न घडेले सायसी. चांगदेव महाराज 1400 वर्ष जगले, पण 10 वर्षाची मुक्ताबाई आली आणि 10 वर्षाच्या मुक्ताबाईने त्या चांगदेवाला विचारलं, काय भवनदीचे पाणी रे गड्या मोठ्या ओढीते, भल्या भल्या पोहणाराशी उलटोनी पडते, उलट उलट माघारी गड्या फिरगोती खासी, भरला पुर मायचा लोंढा वाहून या गाशी. म्हणे मुक्ताई जाण चांगे अंतरीची खुणा, जा सद्गुरुशी शरण तुझ नेतील तारण. काय करतो अंतःकरणाच्या खूण सांगितली आणि या अंतःकरणाच्या खुणेशिवाय दुसरं काहीच नाही. ज्ञानेश्वर महाराजांचं मत जर बघितलं, ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेव म्हणी निवृत्तीची आण आणि या वेगळी खूण आणि नाही. काय सांगतात? शास्त्रार्थाची वाणी निरंजने दिसे, औटपिठी वशे निर्विकार, अहम सोहम मग ओंकाराच्या देठी, अहम ते शेवटी सोहम वस्तू, सोहम वस्तू निरे अहम गेल्या आनंद झालेल्या महाकारणी. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीची आण या वेगळी खूण आणि नाही. हे मी का अंतःकरणापासून सांगतोय का? इथं बसलेल्या म्हणजे ज्यांना काही देणं घेणं नाही त्यांना उगाच आपले व्यर्थ वाचा शिणूच नाही, पण जे त्याच्यातले चाहते, लाल हिरे की कोठडी बार बार मत खोल, जब आएगा पारखी उसका वही करेगा मोल. विठ्ठल. त्या चांगदेवाने, चांगदेव काय साधा होता? अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारी, जे बोलणार तसं होणार, वाघावर बसणार, सापाचा सोटा करून भेटीला आले. एवढंच नाही, मेलेले मुर्दे जिवंत करण्याचं सामर्थ्य. आणि ते चांगदेव महाराज त्या ज्या वेळेला मुक्ताबाईने अनुग्रह दिला त्यावेळेला चांगदेव महाराज सांगतात, चांगदेव म्हणे आजी जन्म आलो आणि गुरुपुत्र झालो.
मुक्ताई तुझा
आता आई किती वर्षाची आहे? 10 वर्षाची. आणि मुलगा किती वर्षाचा?
1400.
इकडे कसं काय असतं, आई मोठी का मुलगा मोठा? हा, हे आध्यात्मिक वय आहे. लक्षात? ज्या दिवशी सद्गुरूपासून दीक्षा ग्रहण तो पुरुषाशी नवीन जन्म झाला. बाकी हे देहाचं वय कधीच घेऊ नये. तसं जर बघायला गेलो तुम्ही किती जगले ते महत्वाचं नाही. विश्वामित्राने 60,000 वर्ष तपश्चर्या केली, आयुष्य 1 लाख वर्ष. उद्दालकाने 86,000 वर्ष तपश्चर्या केली. हिरण्यकश्यपचं आयुष्य किती? 1 अब्ज 60 कोटी 9,710 वर्ष आणि 3 महिने. बगदार ऋषी होते, त्यांचं आयुष्य किती माहित आहे?
ते तपश्चर्याला बसले आणि त्यांची दाढी जटा मिशा अशा वाढल्या, अशा एरियामध्ये जाळं करून ठेवलं आणि त्या जाळ्यामध्ये पशुपक्षी येऊन घरटी करून राहू लागले. आणि त्या भगदाल ऋषींना ब्रह्मदेव येऊन सांगायला, ऋषीवर बोला, आम्ही तुमच्यावर खुश आहोत. त्या ऋषीने एकदाच बघितलं, तुम्ही ब्रह्मदेव हो, या सृष्टीचे निर्माते हो, मग तुम्ही एक नाही, दोन नाही, तीन नाही, 20 ब्रह्मदेव येऊन गेले, मी इथंच बसलेला आहे. किती आयुष्य असेल? म्हणून तुम्ही किती जगलात ते महत्वाचं नाही. रावण 14 चौकड्या जगला नाही का? राजा दशरथ 99,000 वर्ष जगले. तुम्ही किती जगलात ते महत्वाचं नाही. याच्या उलट जर विचार केला, माऊली ज्ञानेश्वर महाराज किती वर्ष राहिले? फक्त 22 वर्ष. मुक्ताबाई 17-18 वर्ष, आपले सोपान काका 19 वर्ष, निवृत्तीनाथ 25 वर्ष, भगतसिंग 23.5 वर्ष, धर्मवीर संभाजीराजे 32 वर्ष, स्वामी विवेकानंद 39 वर्ष आणि जगद्गुरु तुकोबाराय 42 वर्ष आणि छत्रपती शिवाजी महाराज फक्त 50 वर्ष. आपण बऱ्याच जणांनी 50 क्रॉस केलेली आहे. मग आपलं आयुष्य आणि त्यांचं आयुष्य कम्पेअर करून बघा, तर त्यासाठी किती जगले ते महत्वाचं नाही, कसे जगले ते अतिशय. आणि म्हणून तुकोबारायांना शरण जातात आणि भक्तीच्या नक्की वाटा कुठल्या, अभंगाच्या दुसऱ्या चरणात विचार करतो.
भक्ती त्याच्या.